कशा आहोत माझ्या वाघांनो? तर आनंदीच आहोत, आनंदीच राहणार मला माहित आहे. तर तुमचा वेळ न घालवता लवकरात लवकर मी आज एक या अंकाचा मी तुम्हाला माहिती देणार आहे. तुम्ही पूर्णपणे ऐका व्हिडिओ, खूप माहिती देणार आहे. एक एक म्हणजे प्रेरणा, एक म्हणजे नेतृत्व, एक म्हणजे धैर्य, एक म्हणजे काय अध्यात्म, एक म्हणजे काय सर्वस्व काही, एक म्हणजे काय राजकारण. तो कसं पहा, सुरुवात झाली एकची. प्राचीन काळापासून पुराणामध्येही एक हा अंक सर्वात पहिला मानला गेला, त्याची सुरुवात झाली. एक म्हणजे काय? एकता. मी एकटा, आपण सर्व एकत्र आहोत, एकता आहोत, एक आहे, म्हणून हा एक हा अंक आहे, सर्व एकता. अध्यात्मात तुम्ही योग साधनेत जा, योग साधनेमध्ये एकटा पाहिजे, साधना करू शकतो. एकांतात राहून माणूस तो एकाच दिशेने, एकाच दिशेने एकटाच ध्यानस्थ अवस्थेत असतो, म्हणजेच एक, बरोबर आहे. तसाच ब्रह्मदेव निर्माण केला त्यांनी सुरुवातीला एक पृथ्वी एकच पासून तयार झाला, आज हजारो जीव. तसाच एक म्हणजे काय समाज, समाजात आपण सर्व एकत्र. राजकारण, राजकारणात साम्राज्य, एक राजा, एक नेतृत्व म्हणजेच एकता आणि एक हेच आहे एकचं महत्व. तसाच एक म्हणजे काय, एक काही सर्वस्व आहे. एकाची शून्य सुरुवाती सुरुवातीपासून झालेला आहे. एक हा प्राचीन काळापासून शक्तिशाली आणि पवित्र होता, आजही तितका शक्तिशाली आणि पवित्र आहे. एक कळालं, एक. तसाच एक माणूस हजारो उद्योग तयार सुरू करतो, एकापासूनच सुरुवात असते, यशाची सुरुवात एकापासूनच असते. तसाच मॉडर्न युगामध्ये एक शिवाय काहीच चालत नाही, एक बायनरी सिस्टीम एक वरच चालत आहे. आज अंक जगात एक पासूनच सुरुवात आहे. एवढा शक्तिशाली एक आहे. एकाचं महत्त्व तुम्ही जाणलं आहे. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी दोन्ही अंकाचं घेऊन येणार आहे, अशी सिरियल चालू ठेवणार आहे. प्रत्येक गोष्ट तुमच्यासाठी मला जास्तीत जास्त ज्ञान घेऊन मी काय देता येईल ते देणार आहे. आणि तुम्ही असंच माझ्याशी जोडलेलं राहा, आनंदी राहा, हसत राहा. <laughs> कमेंट करायला विसरू नका.